राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं आज संध्याकाळी नागपुरात भव्य आणि ऐतिहासिक पथसंचलन होणार आहे. संघाच्या स्थापनेला शंभर वर्ष पूर्ण होताना हा महत्त्वाचा टप्पा आहे. तारखेनुसार सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस रोजी स्थापन झालेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या या शताब्दी वर्षानिमित्त nagpur शहरात संघाचं आतापर्यंतचं सर्वात मोठं पथसंचलन आयोजित करण्यात आलं आहे. त्या अनुषंगानं स्वयंसेवकांनी सर्व आवश्यक तयारी पूर्ण केली आहे. या ऐतिहासिक पथसंचलनात स्वयंसेवकांची तीन विविध पथकं शहरातील वेगवेगळ्या भागातून मार्गक्रमण करतील. पहिलं पथक कस्तुरचंद पार्क इथून मार्गक्रमण करेल. हे पथक कस्तुरचंद पार्क ते संविधान चौक ते झिरो माईल चौक, बर्डी चौक, Mahajan market road, hotel Ganraj road, Tekdi Hanuman Mandir road, zero mile चौक, संविधान चौक आणि परत कस्तुरचंद पार्क इथं दाखल होईल. तर दुसरं पथक यशवंत स्टेडियम इथून प्रस्थान करून पुढे जाईल. त्याचा मार्ग यशवंत स्टेडियम, व्हेरायटी चौक, झाशी राणी चौक, पंचशील चौक, लोकमत चौक, Hump Yard T point road, Dhantoli police station road, Mehadiya चौक, त्यानंतर पुन्हा यशवंत स्टेडियम इथं दाखल होईल. तर तिसरं पथक amaravati मार्गावरील हॉकी मैदान इथून सुरुवात करेल. हे पथक भारतीय हॉकी मैदान ते व्हेरायटी चौक, फ्रीडम पार्क ते युनिव्हर्सिटी चौक, त्यानंतर पुन्हा भारतीय हॉकी मैदानात दाखल होईल. या ऐतिहासिक पथसंचलनात घोष पथक, ध्वज पथक आणि शहरातील संघाच्या सर्व शाखांमधील हजारो स्वयंसेवक सहभागी होतील. या पथसंचलनात स्वयंसेवक पारंपरिक गणवेशात शिस्तबद्धरित्या रांगेत चालताना दिसतील. संघटितता, शिस्त आणि समरसता हा प्रखर संदेश या पथसंचलनाच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. तीनही पथसंचलन शहराच्या मध्यवर्ती असलेल्या व्हेरायटी चौकातल्या महात्मा गांधी पुतळ्याजवळ एकत्र येतील. या ठिकाणी सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत हे या पथसंचलनाचं अवलोकन करतील. नागरिकांनी या भव्य पथसंचलनासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे करण्यात आलं आहे.